खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करायची नाही. कॉपी जमणार पण नाही, येणार पण नाही. हा बघा. धुला! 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 नाद नाही करायचा आणि यावं लागतंय. कसं आहे, नाद करते का? यायला लागतंय यायला. धुला! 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 हॅलो, कुठं आहे, कुठं आहे? हॅलो, बोला की. काय झालं माहिती आहे का? 2.5 किलोचा नग आहे 800 रुपयाला. हां, तर सांगा मला तुम्ही. <clears throat> पलूस कॉलनीमध्ये राहायला आहे ती. त्यांचा नंबर देतो वाटलं तर मी तुम्हाला परत. तुम्ही राव आला पण काम नवं आणि नाद नाही करायचा. हॅशटॅग कडेगावकर. गावली, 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 गावली. हा, गावली म्हणून सांगतो. हॅशटॅग कडेगावकर. हा, असं पुन्हा जमणार नाही.